नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे बालभारती इयत्ता दुसरी भाग तीन मधील जे मराठी माध्यम आहे आणि सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी आणि जनरली जे इंग्लिश मीडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांचंही सिलेबस सेम आहे. ओके, तर ते दोघांनाही उपयोगी पडणार आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे पान नंबर सदतीस वरील कम let's make numbers. तर या आपण काय तयार करूया, काय तयार करूया? Numbers.
Numbers.
Okay, तर Rama and Yash are playing the game of making numbers. आता रमा नावाची मुलगी आणि यश नावाचा मुलगा आहे, ठीक आहे. तर ते लोक का कोणता गेम खेळत आहेत? तर ते लोक नंबर्स बनवण्याचा गेम खेळत आहे.
नंबर आहे.
Let's join them. तर चला आपण सुद्धा त्यांच्यात मिसळूया आणि आपण सुद्धा हा नंबर गेम खेळूया. ओके, तर some numbers are given in circles. आता काही जे नंबर आहेत ते कशामध्ये दिलेले आहेत? सर्कलमध्ये. सर्कल म्हणजे गोलात दिलेले आहेत.
आहेत.
Each child should choose two digits and make two numbers. तर आता इथे काय दिसत आहे? इथे हे सर्कल दिसत आहे.
हां.
प्रत्येक सर्कलमध्ये नंबर्स दिसत आहेत आपल्याला आणि त्यांच्यासाठी एक एक असे त्या लोकांनी चौकोन बनवलेले आहेत नंबरांसाठी, आहे ना?
हो. हो. हां.
तर ह्या नंबरांपासून आपल्याला आता गेम खेळायचा आहे, ठीक आहे.
हां.
तर आता डिजिट्सचा अर्थ काय असतो? डिजिटचा अर्थ असतो अंक.
असतो. अंक.
डिजिट म्हणजे काय?
अंक.
अंक, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला इथे जो त्यांनी इथे बाण दाखवले ना, ह्या बॉक्सला दाखवलंय की नाही बाण, तर इथे आपल्याला एक आणि तीन असा अंक लिहायचा आहे, ठीक आहे.
हां. हो.
समजतंय ना?
हो.
हा, तर एक आणि तीन आता एक आणि तीन पासून कोणते कोणते नंबर्स तयार होतात?
Thirty one.
Thirty one आणि वन three thirteen आणि त्याला आपण उलटा केला थ्री वन थर्टी वन, हो की नाही?
One thirty हो.
तर अशाच प्रकारे इथे त्यांनी बाण दिला आहे, इथे त्यांनी आपल्याला दिला आहे सेवन आणि eight digits दिलेले आहेत, म्हणजे अंक दिलेले आहेत.
Seven eight eight eight
ठीक आहे. आता सेवन एट सेवन्टी एट आणि त्याच्याचपासून मग एट सेवन, ह्याचा उलट एट सेवन एटी सेवन असे नंबर्स तयार होतात.
eight seven
अशाच प्रकारे इथे सेवन आणि फाईव्ह डिजिट आहेत, त्याच्यापासून नंबर्स काय बनतात? एक आहे सेवन फाय सेवन्टी फाईव्ह आणि फाईव्ह सेवन फिफ्टी सेवन. असंच इथेही नंबर दिला आहे, डिजिट्स थ्री आहे. इथे वन कसं लिहिलंस ग तू? एट आहे ना इकडे, मग वन कसं लिहिलंस? एट येणार इकडे. लिहिताना व्यवस्थित लक्षपूर्वक लिहायचं, तर चुकेल ना हे. थ्री एट थर्टी एट येणार आणि एट थ्री एटी थ्री. तर आता इथे कोणतं डिजिट दिलंय त्यांनी? थ्री आणि एट, हो की नाही?
three
तर आता नंबर्स कोणते कोणते तयार होणार? एक तर three eight thirty eight होणार आणि eight three
eight eight eighty three.
Eighty three होणार. अशाच प्रकारे इथे डिजिट्स दिलेले आहेत Nine to,
हां. Two
nine number दिला आहे, टू नंबर दिला आहे, तर नंबर्स काय होणार? Nine to ninety two आणि to nine twenty nine.
T eight nine
अशाच प्रकारे आता इथे डिजिट्स दिलेले आहेत थ्री आणि एक आहे नाईन,
three nine thirty nine thirty nine
तर इथे येणार three nine thirty nine and nine three ninety three.
ninety three
अशाच प्रकारे इथे डिजिट दिलेला आहे फोर नाईन, चुकलंय हे फोर आणि नाईन, तर four nine forty nine, nine four ninety four.
nine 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 four ninety four.
अशाच प्रकारे इथे हे बरोबर लिहिलं आहे सिक्स आणि फोर, सिक्स्टी फोर आणि फोर्टी सिक्स. समजलं का हे कशा प्रकारे करायचं आहे ते?
हां.
कळलं ना आता?
हां.
हा, तर आता चुका करायच्या नाहीत, ठीक आहे.
नाही.
तर आता ही ऍक्टिव्हिटी दिलेली आहे इथे. Cut out five or six disc from a thick paper. On each disc write a non zero numbers and place the disc with the number side down. Each child is to pick up any two discs and make two numbers from the digits seen on them. हे शिक्षकांसाठी दिलेलं आहे त्यांनी. असं बॉक्समध्ये दोन असे छोटे छोटे हे बनवा पुठ्ठ्याचे आणि नंबर्स टाका त्याच्यामध्ये. आपण ते कसं चिठ्ठीचं गेम खेळतो ना, तशा प्रकारे कोणतेही दोन नंबर त्या मुलांनी उचलायचे आणि त्याच्यापासून नंबर तयार करायचं. म्हणजे हे अशाच प्रकारे ते गेम आहे. ते शिक्षकांसाठी आहे, मुलांच्यासाठी नाही. जर कोणी शिक्षक असतील तर त्यांना ते समजेल की त्यांना कोणता गेम मुलांकडून खेळून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता इम्पॉर्टंट हे आहे, आता हा नंबरचा गेम आपण जे काही आत्ता खेळलो तर त्याच्यामधून आपल्याला आता काय करायचं आहे. ठीक आहे. तर to make the smallest, smallest म्हणजे छोट, छोट्यात छोट, सगळ्यात छोट.
छोटं,
ठीक आहे. अँड the biggest, बिगेस्ट म्हणजे एकदम मोठं.
मी मोठं,
Two digit numbers using the given digits. जे आता आपल्याला अंक दिलेले असतील तर त्या अंकांच्या पासून आपल्याला सगळ्यात छोटा अंक आणि सगळ्यात मोठा अंक लिहायचा आहे. Take two different numbers from the petals and use them to make as many two digit numbers as possible. आता टेक टू डिफरंट नंबर, कोणतेही दोन वेगवेगळे नंबर्स घ्या from the petals and use them to make as many two digit numbers as possible. Now write down the smallest and the greatest of the numbers you have made. आता इथे बघ, <clears throat> इथे आपल्याला टू डिजिट नंबर्स त्यांनी दिले. पेटल्स म्हणजे पाकळ्या, हे फुलाच्या पाकळ्या आहेत.
पाखरे
ठीक आहे.
हां
आता इथे फोर आणि सेवन नंबर दिलेले आहेत, हो की नाही? तर त्याच्यापासून आपण आधी नंबर्स बनवले. कोणता? Four seven forty seven आणि सेवन फोर.
forty seven seventy four
ठीक आहे. आता हे जे दोन नंबर आपण बनवले तर त्याच्यापैकी आपल्याला ग्रेटेस्ट नंबर म्हणजे मोठा नंबर कोणता आहे? ह्या दोन नंबर मधला मोठा नंबर कोणता आहे?
seventy four
seventy four. आणि स्मॉलेस्ट नंबर कोणता आहे?
forty seven.
Forty seven. समजलं?
हां
आता पुढे त्यांनी आपल्याला दोन नंबर दिलेले आहेत, फाय आणि एट डिजिट्स दिलेले आहेत. तर आपण इथे काय करणार आता? कोणते दोन नंबर येणार सांग बघू.
Six eight fifty eight
five eight fifty eight आणि एक eight five eighty five.
eighty eighty
तर आता ह्या दोन नंबरपैकी ग्रेटेस्ट नंबर कोणता आहे सांग बघू.
मोठा.
हा मोठा नंबर कोणता आहे फिफ्टी एट आणि एटी फाय मधला?
Eighty five.
Eighty five. तर तो नंबर आपण इकडे लिहिला. आणि smallest number
Fifty eight.
Fifty eight. समजतंय का?
हां.
Fifty eight. अशाच प्रकारे नंबर्स मेड. आता इथे त्यांनी तीन, दोन आणि आठ पाकळ्यावरती नंबर आपल्याला दिलेले आहेत. तर ह्यांच्यापासून किती नंबर तयार झाले? Two three twenty three, two eight twenty eight, three two thirty two, three eight thirty eight, eight three eighty three आणि eight two eighty two.
Twenty three eight thirty eight eighty two
आता हे जे नंबर आहेत ह्या नंबरमध्ये सगळ्यात मोठा नंबर कोणता आहे सांग बघू मला.
eighty three.
Eighty three. शाबाश, समजलंय. म्हणजे म्हणजे सानवीला समजणं म्हणजे मी असं समजते की दुसरे जे विद्यार्थी बघत आहेत माझा चॅनल त्या मुलांनाही आता व्यवस्थित समजलेलं आहे. नंबर कितीही येऊ द्यात त्याच्यातला सगळ्यात ग्रेटेस्ट नंबर आणि सगळ्यात स्मॉलेस्ट नंबर आपल्याला लिहायचा आहे. तर आता ह्याच्यामधला स्मॉलेस्ट नंबर कोणता आहे सांग बघू.
Twenty three.
हम्म Three. शाबाश, व्हेरी गुड. तर सगळ्यात छोटा नंबर जो आहे तो आहे ट्वेंटी थ्री. अशाच प्रकारे आता आपल्याला त्यांनी इथे सिक्स zero nine असा नंबर दिला आहे की नाही?
Zero sixty zero
मग आता आपल्याला नंबर्स करायचे आहेत. तर बरोबर काय बोललीस तू? सिक्स झिरो सिक्स्टी.
sixty zero
अजून six nine
sixty nine
sixty nine, nine six
ninety six
ninety six, nine zero
nine
ninety.
<clears throat> अजून आता कितीतरी मुलांनी असाही विचार केला असेल की आपण झिरो नाईन लिहूया किंवा झिरो सिक्स लिहूया. जर असा तुम्ही विचार केला असेल ना, तर हे टू डिजिट नंबर्स होत नाहीत. शून्य म्हणजे काही नाही. ठीक आहे. तर इथे त्यांनी आपल्याला काय इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की आपल्याला टू डिजिट नंबर्सच बनवायचे आहेत. जर आपण झिरो सिक्स झिरो नाईन, तर शून्य म्हणजे काहीच नाही आहे, तो नंबर नाही आहे. मग हा सिंगल नंबर झाला सिक्स आणि नाईन, तर हा टू डिजिट नंबर होत नाही. नाईन्टी टू डिजिट नंबर होतो, सिक्स्टी टू डिजिट नंबर होतो. समजतंय का?
हो.
हां. तर झिरो नाईन आणि झिरो सिक्स हे नंबर बनवायचे नाही, तर तो सिंगल डिजिट झाला. कळलं का?
हां.
आता ह्या नंबरपैकी सगळ्यात छोटा नंबर, ग्रेटेस्ट आणि स्मॉलेस्ट नंबर सांग बघू मला.
स्मॉल.
हा, बोल.
सिक्स्टी.
स्मॉलेस्ट नंबर किती आहे? अ, नाही, सिक्स्टी. ठीक आहे. ग्रेटेस्ट नंबर सांग.
Ninety six.
Ninety six. समजलं का तुला आता?
हां.
सोपं वाटतंय का?
हां.
हा. तर सॉरी, इथे बघा, त्यांनी तेच दिलं आहे. We do not write the numbers like five and nine as zero five or zero nine. We write five or nine, they are single digit numbers. आत्ताच मी एक्सप्लेन केले ना तुला, झिरो सिक्स झिरो नाईन नाही लिहायचं, ते सिंगल डिजिट नंबर झालं.
हां.
समजलं का?
हां.
Think how many two digit numbers can we make using the same digit repeatedly? तर सेम डिजिटचा वापर करून आपण किती नंबर्स लिहू शकतो? आता सेम डिजिट आहे, डिजिट आहेत. आता थर्टी थ्री आहे, तर आपण काय किती नंबर लिहू शकणार? थर्टी थ्री थर्टी थ्रीच राहणार आहे, हो की नाही? उलट पालट केलं तरी ते थर्टी थ्रीच राहणार आहे. समजलं का तुला? तर एकच नंबर बनतो.
हां.
सेम डिजिट असेल तर एकच नंबर बनतो. समजलं का?
हां.
समान अंक असतील तर एकच डिजि हे बनतं, नंबर बनतं. ठीक आहे?
हां.
समजलं हे?
हां. हो.
सोपं वाटतंय का?
हो.
आता कधीही सोडवायला दिलं तर सोडवणार ना?
हो.
नंबर कितीही येऊ द्यात, त्याच्यातला ग्रेटेस्ट म्हणजे सगळ्यात मोठा आणि स्मॉलेस्ट म्हणजे सगळ्यात छोटाच नंबर आपल्याला लिहायचा असतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, झिरो पासून सुरू होत नाही नंबर. टू डिजिट नंबर सांगितला आहे तर झिरो नाईन झिरो सिक्स लिहिलं तर ते चुकेल. ठीक आहे? समजलं?
हां.
ओके, तर अशा प्रकारे आपला हा धडा जो आहे तो झालेला आहे पूर्ण. पुढच्या व्हिडिओमध्ये मी लवकरच तुम्हाला शिकवणार आहे cardinal numbers and ordinal numbers. तर तयार आहात ना तुम्ही शिकण्यासाठी? चला मग लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन टॅप करायला विसरू नका. ओके, नाहीतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही आणि मग नोटिफिकेशन भेटलं नाही तर सगळे यूट्यूबमध्ये तुम्ही शोधत बसाल. त्यापेक्षा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन टॅप करा. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.